येत्या बावीस जानेवारीला अयोध्येत प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. भारतभर त्यासाठी उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. भारतीयांनी पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर ज्या क्षणाची वाट पाहिली तो क्षण आज अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. सुरक्षेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून श्री Ram Janmabhoomi तीर्थक्षेत्र ट्रस्टने जनतेला सोहळ्या दिवशी अयोध्येमध्ये गर्दी करू नये असे आवाहन केले. त्यामुळे सर्व रामभक्तांना बावीस जानेवारीला प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन घेणं शक्य होणार नाहीये. सर्वांनी आपल्या घरीच राम मंदिराच्या उद्घाटनाचा आनंद साजरा करावा असं आवाहनही करण्यात आलंय. चोवीस जानेवारीला सर्व नागरिकांसाठी ram mandir खुले केले जाणार आहे. त्यानंतर राम मंदिराला भेट देण्यासाठी सर्वजण आतुर असतील. ayodhya हे भारतातील सर्वात धार्मिक स्थळांपैकी एक आहे. रामाचे जन्मस्थान असल्याने ते एक सर्वात महत्त्वाचे पर्यटन स्थळ मानले जाते. ayodhya नेहमीच राम मंदिरासाठी चर्चेत राहिली आहे, पण या शहराला ऐतिहासिक वारसा असल्याने इथे रामाशी संबंधित अनेक पर्यटन स्थळे आहेत. तुम्ही जर अयोध्येला जाण्यास आतुर असाल आणि अयोध्येला जाण्याची योजना आखत असाल तर अयोध्येत राम मंदिरासोबतच या पर्यटन स्थळांनाही भेट देऊ शकता. आज आपण त्यापैकी दहा महत्त्वाच्या पर्यटन स्थळांबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. राम मंदिरात जाण्यापूर्वी प्रथम हनुमान मंदिरात जावे अशी परंपरा आहे. त्यामुळे आपल्या यादीतील पहिले स्थान आहे हनुमानगढी मंदिर. हे मंदिर अयोध्येच्या मध्यभागी स्थित आहे. शहराच्या मध्यभागावरून शहात्तर पायऱ्या चढून या मंदिरात जाता येते. हे मंदिर उत्तर भारतातील भगवान हनुमानाच्या सर्वात लोकप्रिय मंदिरांपैकी एक आहे. या मंदिराच्या मुख्य मंदिरात हनुमानजी माता अंजनीच्या मांडीवर विराजमान आहेत. रावणावर विजय मिळवून जेव्हा राम अयोध्येला परतले तेव्हा हनुमानजी येथे राहू लागले. त्यामुळे याला हनुमानगड किंवा हनुमान कोट असे नाव पडलं अशी मान्यता आहे. दुसरे ठिकाण म्हणजे Treta Ke Thakur मंदिर. Treta Ke Thakur हे अयोध्येतील शरयू नदीच्या काठी वसलेले एक प्राचीन मंदिर आहे. अयोध्येच्या नया घाटावर असलेले हे मंदिर तीनशे वर्षापूर्वी कुलूच्या राजाने बांधले होते. हे मंदिर म्हणजे ती जागा आहे जिथे रामाने अश्वमेध यज्ञ केला होता असं मानलं जातं. मंदिरात भगवान राम, देवी सीता, भगवान लक्ष्मण, भगवान हनुमान आणि रामायणातील इतर महत्त्वाच्या पौराणिक देवतांच्या मूर्ती आहेत. या काळ्या खडकाच्या एकाच दगडातून कोरलेल्या आहेत. सतराशे चौऱ्याऐंशी मध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. तिसरे ठिकाण म्हणजे नागेश्वरनाथ मंदिर. हे मंदिर अयोध्येतील राम की पायडी येथे आहे. नागेश्वरनाथाच्या मंदिराची स्थापना रामाचा पुत्र कुश याने केल्याचे सांगितले जाते. अशी आख्यायिका आहे की कुशच्या हातातील एक दागिना एकदा शरयूमध्ये स्नान करत असताना गमावला. तो एका नागकन्येला मिळाला व ती कुशच्या प्रेमात पडली.
ती कन्या महादेवाची भक्त असल्याने कुशने तिच्यासाठी हे मंदिर उभारले. सम्राट विक्रमादित्यच्या काळापर्यंत हे मंदिर सुस्थितीत होते. सध्याचे मंदिर सतराशे पन्नास मध्ये नवलराय नावाच्या सफदरजंगच्या मंत्र्याने बांधले होते. येथे शिवरात्रीचा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा केला जातो. चौथे ठिकाण आहे तुलसी स्मारक भवन संग्रहालय. प्रभू रामांचे जन्मस्थान असलेल्या अयोध्येत असलेले तुलसी स्मारक भवन हे उत्तर प्रदेशातील प्रमुख पर्यटन आकर्षणापैकी एक आहे. गोस्वामी तुलसीदास यांना समर्पित तुलसी स्मारक भवन संग्रहालयाची स्थापना सन एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये झाली. तुलसीदास हे हिंदू महाकाव्य रामचरितमानस आणि हनुमान चालिसा लिहिणारे महान हिंदू कवी होते. अयोध्येतील या लोकप्रिय संग्रहालयाबद्दल सांगायचे तर तुलसीदासांच्या साहित्यकृतीचा मोठा भांडार त्यात आहे. एवढेच नाही तर भक्ती संगीत, मैफिली, प्रार्थना सभा, धार्मिक प्रवचने आयोजित करण्यासाठी हे संग्रहालय ओळखले जाते. पाचवे ठिकाण आहे Mani Parvat. रामायणानुसार मेघनाथाच्या बाणाने जखमी झालेल्या लक्ष्मणाला बरे करण्यासाठी भगवान हनुमानाने संजीवनी बुटी असलेला संपूर्ण पर्वतच उखडून टाकला. संपूर्ण पर्वत आपल्या तळहातात घेऊन जात असताना त्याचा थोडा भाग जमिनीवर पडला, ज्याला आता अयोध्येत Mani Parvat म्हणतात, अशी आख्यायिका सांगितली जाते. Mani Parvat या टेकडीवर अनेक देवस्थाने देखील आहेत. मणिपर्वताच्या सर्वात उंच टोकावर उभे राहिल्यास ayodhya महानगर आणि आजूबाजूच्या प्रदेशाचे विलक्षण दृश्य पाहता येते. या पर्वतावर सम्राट अशोकाने बांधलेला स्तूप आणि एक ऐतिहासिक बौद्ध मठ देखील आहे. आपल्या यादीतील सहावे ठिकाण आहे Ram ki Paidi. Ram ki Paidi हे शरयू नदीच्या काठावर असलेल्या घाटांच्या मालिकेचा समूह आहे. अयोध्येत येणारे प्रभू रामचंद्रांचे भक्त स्नान करण्यासाठी या घाटावर येतात. पवित्र नदी शरयू तिच्या डुबकी मारणाऱ्यांची पापे धुवून टाकते आणि त्यांचा आत्मा शुद्ध करते असे मानले जाते. हा घाट एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली राम भक्तांसाठी बांधण्यात आला होता. सातवे ठिकाण आहे कनक भवन. Ram Janmabhoomi आणि हनुमानगढी किल्ल्यानंतर कनक भवन हे अयोध्येतील सर्वात प्रसिद्ध आणि भेट द्यायलाच हवे असे मंदिर आहे. हे रामजन्मभूमीच्या ईशान्य दिशेला वसलेले आहे. भक्तांचा असा विश्वास आहे की हे भवन राणी कैकेयीने माता सीतेला भगवान रामांशी लग्न केल्यानंतर लगेचच भेट म्हणून दिले होते. या मंदिराविषयी एक मनोरंजक तथ्य म्हणजे या संपूर्ण मंदिराचे नूतनीकरण मुस्लिम कामगारांनी केले. आठवे ठिकाण आहे दशरथ महाल. नावावरून आपल्या लक्षात आलंच असेल, हे ठिकाण म्हणजे राजा दशरथ यांचे भव्य निवासस्थान आहे. हनुमानगढीपासून या महालाचे अंतर फक्त पन्नास मीटर आहे. हे स्थान त्याच्या सुंदर वास्तुकला आणि उच्च दर्जाच्या बांधणीमुळे खूप प्रसिद्ध आहे. त्यानंतर पुढील स्थान आहे अमावा ram mandir.
अमावा ram mandir हे रामजन्मभूमीजवळ स्थित ठिकाण आध्यात्मिक आणि धार्मिक अशा दोन्ही गोष्टींसाठी महत्त्वाचे आहे. हे मंदिर आदमावाच्या राणीने एकोणीसशे एकोणीसमध्ये बांधले होते. या मंदिरात रामाची बालपणीची मूर्ती बसवण्यात आली आहे. रामजन्मभूमी स्थित भव्य मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाची सोय या मंदिरात करण्यात आली आहे. त्या जागेला राम रसोई असं नाव देण्यात आलंय. दहावे ठिकाण आहे Sugreev Kila. असे मानले जाते की हा प्राचीन किल्ला चौदा वर्षाच्या वनवासानंतर अयोध्येला परतल्यावर प्रभू रामचंद्रांनी राजा सुग्रीव यांना भेट म्हणून दिला होता. हा किल्ला हनुमानगढी किल्ल्याला लागून पण उंच जमिनीवर आहे. हा किल्ला आता हिंदू धार्मिक प्रशिक्षण केंद्रात रूपांतरित झालाय. येथे भगवान सुग्रीव यांची त्यांच्या अनुयायांकडून मोठ्या भक्ती आणि समर्पणाने पूजा केली जाते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.